नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. नांदेड जिल्हा, किनवट तालुका आणि इस्लापूर ग्रामपंचायत कार्यालय हे महाराष्ट्रामध्ये मोठी ग्रामपंचायत आहे आणि त्यातल्या त्यात किनवट तालुक्यामध्ये तीन ग्रामपंचायत आहेत, बोधडी, मांडवी आणि इस्लापूर. इस्लापूरमध्ये घनकचरा व्यवस्थापन समिती अंतर्गत जे की गावातलं जे घाण पाणी येते त्याला फिल्टर करून ते व्यवस्थापन करून बाहेर काढण्याचा अशी ते प्रोसेस आहे. आणि त्याच्यामुळं इथे एक डॅम झालेला आहे. हा जो डॅम जो आहे समजा, तो हा एक डॅम पहिल्या स्टेपमध्ये आहे. तर याची मुदत मी साहेबांना विचारलो, 6 महिने काही 9 महिने होतं, परंतु काही लोकांना म्हणजे ते लक्षात नाही आले असेल म्हणा, काही अडथळे आले असेल, कारण या पाण्यामुळं हे आजूबाजूचे जे राहणारे लोक आहेत त्याला वाटलं की आम्हाला यांचे परिणाम साईड इफेक्ट होतेत असं त्यांना वाटलं होतं, परंतु त्यांनी तक्रार वगैरे काहीतरी दिल्या होत्या. परंतु मी साहेबाला जेव्हा विचारलं असता तेव्हा याच्या स्टेप बाय स्टेप आणि एकदम अतिशय हे स्कीम चांगली असं त्यांनी सांगण्यात आलेले आहे. तर आज आमच्याकडे बाबूराव पवार आहेत, जे की त्यांनी या संदर्भात काय समस्या आली किंवा काय ज्या या योजनेचा फायदा सर्व जनतेला होणार आहे, तर त्याबद्दल काय म्हणणार आहे ते आपण ऐकूया. हां, काय समस्या?
ही केंद्र शासनाची योजना आहे, ही अतिशय सुंदर आहे.
हो.
मात्र कसं आहे, ही जागा चुकीची आहे. माझा दृष्टिकोन कसा आहे, हे गावातलं जे पाणी घाण पाणी येऊन हे फिल्टर होणे, फिल्टर होऊन शुद्ध पाणी होणे, शुद्ध पाणी झाल्यानंतर ते शेती उपयोगी काम पडणे किंवा जनावरांना पाणी पिण्यासाठी उपयोगी यावं, हे हा शासनाचा उद्देश, हा उद्देश चांगला आहे. मात्र एवढंच की ह्या नालीला बघा, एक थेंब पाणी पण नाही आहे. हे पाणी शुद्ध होऊन आणि इथं बघा, हे इथं बघा, दाखवतो तुम्हाला या. हे हे जे आहे ना, हे पाईपलाईनच्या इथं पाणी शुद्ध होऊन पाणी इथं यायला लागलं.
हो.
हे
हे पाहिजे इथं पाणी, हां.
हे इथं पाणी शुद्ध होऊन इथं यायला लागलं.
हां.
हे इथं इथं आल्यानंतर
थांबा एक, हां हां, हे इथं आलं. हां,
इथं पाणी इथं इथून इथपर्यंत पाणी यायला लागलं.
हां हां.
आणि हे इथं पाणी बघा, हे इथं किती घाण आहे.
हां.
या नालीचा जास्तीत जास्त पाण्याचा प्रवाह
हे हे घाण आहे समजा हे.
हा.
हां, या घाणमुळे काय प्रॉब्लेम आली तुम्हाला?
या नालीचं पाणी जास्तीत जास्त प्रवाह या नालीवर आहे आणि या नालीचं पाणी इथं येईल आणि हे शुद्ध पाणी इथं येईल, म्हणजे ह्या खड्ड्याचा उपयोग काय?
हा.
एवढा शासन जे खर्च करायला लागली हे शेतकऱ्याला उपयोगीत पडावं हा शासनाचा उद्देश आहे.
हां
मात्र पाणी इथं येऊन घाण व्हायला ना, हा.
हे घाण पाणी व्हायला इथं. हां हां.
याच्यामुळे आमचा उद्देश एक आहे की ही जागा चुकीची आहे.
हां हां, असं
आमचं एवढं म्हणणं आहे. आणि या खड्ड्याला तर आमचे डेंग्यू, मलेरिया हे असले आजार उद्भवू शकतात.
हां. हां.
आणि हे झाल्यानंतर बिमार जर पडलं तर उपयोग काय? ही ग्रामपंचायत अशी आहे की तर नालीच कधी काढत नाही.
बरं.
वारंवार तक्रार करून नाल्या काढत नाहीत. तर हे खड्ड्यात काय साफ करतील हे?
बरं, त्या खड्ड्याचाच प्रश्न होता.
खड्ड्याचा प्रश्न आहे.
बरं बरं ठीक आहे. हे जे घाण आहे समजा, हे तुमचा प्रश्न आहे की
हा, इथे एक नाली आहे, याच्या पुढे गेल्यानंतर दुसरी एक नाली तिथं आहे, तिथं त्या झाडापाशी नाली दुसरी आहे.
हां हां
मग हे नाग चुकीचं आहे की नाही जागा हे?
बरं, म्हणजे हे जे जे ते डॅम होता समजा, ते तुम्हाला असं असं तुमचं म्हणणं आहे की ते ते समोर पाहिजे, पुढे घाला असं तुमचं म्हणणं आहे.
हे इकडे पुढे घाला, पुढे घाला. बस.
दुसरं काही नाही.
दुसरं काही
म्हणजे हे जे इकडलं पाणी इकडलं पाणी हे सर्व एकत्र मिळून ते तिकडे जाणार आणि तिथं ते समजा हां,
हा, तिकडे जाणार, तिथं पाणी शुद्ध होणार पाणी तिकडं, आणि गुरावासरांना किंवा शेती उपयोगी लोकांना पाणी उपयोगी पडेल, आमचं एवढं म्हणणं आहे.
फक्त एवढंच तुमचं म्हणणं आहे शासन. बरं. मोरे, जे सरकारने ग्रामपंचायतीच्या वतीने हे घनकचरा व्यवस्थापन हे जे खड्डा खोदला, तर पवार साहेबाचं अशा तक्रार ग्रामपंचायतला गेल्या होत्या की तो खड्डा आहे की नाही सरासरी त्या तिथं पाहिजेत, कारण या एक नालीचं पाणी, त्या एक नालीचं पाणी, त्या एक नालीचं पाणी, हो, त्या एकत्र पाण्याचं व्यवस्थापन तिथं व्हावं असं तुमचं मत का आहे याविषयी?
आता हे दुष्परिणाम होतील. या ठिकाणी रोडला काम करण्यात आलेलं आहे, वरून पाणी तर येईलच, पण आमचे लेकरं फिकरं किंवा याचा वास किंवा याचा दुष्परिणाम आता आम्हाला भोगायची वेळ आली. याचा खड्ड्याचं दुबरी करून करून खाली केलं तर चांगलं होईल.
हो, कचरा आता कोण काढणार त्याचा?
हां, नाही.
आपल्याला कचऱ्याचा कोण करणार त्याचा? ग्रामपंचायत नाल्या काढणार 4-4 वर्ष.
नाही, सरकार त्याचं म्हणणं काय आहे, फक्त पहिल्या स्टेपमध्ये आणि 4 स्टेप आता बाकी एक खड्डा आणि करायचा, इथं खड्डा बी येणार आहे, एकदम क्लीन पाणी होणार आहे असं म्हणणं आहे.
हा हो हो,
पर हां,
एका जागी क्लीन होऊन पाहून काय फायदा?
आमचा उद्देश एवढा की बा हा खड्डा इथं झाला नाही पाहिजे, बाकी कुठेही करा. अरे एवढे लाखो रुपये तुम्ही खर्च ज्यावेळेस करता, मग या खर्चाचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे ना जनतेशी.
बरं,
जनतेचा खर्च फायदा न होता तुम्ही शासना कॉन्ट्रॅक्टरचा फायदा करताय ना तुम्ही इथं. आमचा हा उद्देश आहे.
बरं, याच्यामध्ये आता तुमचं पाणी नालीचं ना गेलं, आता नितळ पाणी कुठलं होईल?
या
कुठलं काय द्यायला माहिती?
असं तुमचं म्हणणं आहे.
हा, या नाल्याच पाणी नाही तर तुम्हाला पाणी कुठून येईल?
हां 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 हां, हे या नालीला पाणी. हां हां
पाणी जे ना तिथं पाणी कुठून थेंब पाणी.
हा, हा, नालीला पाणी आहे का? येथून तिथून पहा, या नालीला पाणी आहे, या पण नालीला पाणी नाही का?
हां, म्हणजे हे एकच नाली आहे.
अहो नाले आहे पण नाल्या
एकच आहे. हा
हां, एकच नाली आहे.
नाल्या
हा, या नालीला पाणी नाही.
हां हां, आता या नाली इकडे जर खड्डा खाल्ला समजा, तुमचं म्हणणं समोर आहे,
हा हा
हा
हो, ते ते जर समोर असेल समजा खड्डा,
हा
पेटो
हा,
हा ते नाले.
तर म्हणजे त्या पाण्याचा सर्व पाझर आहे की नाही आपल्याला तिथं?
हा
त्या होळातल्या पाण्या या पाण्याचा आणि होळाचा संबंध येते का? एकदा होळाला पाणी आले, हे पाणी बुजूनच बसते की नाला तुम्ही बांधलेला.
हां, हो हो,
खाली पुढे
हा, हे तर तुम्ही बांधल्या, हे तरी कामात येते, पण याला पाणीच येणार नाही नाल्याला.
हां हां,
येतं नालीला,
पाणीच येत नाही का?
अहो ते नाली बंद आहे ना हो तिथं,
नालीला कुठं आहे पाणी?
ए
हा,
बरं बरं बरं.
नालीच बंद आहे ना, थेंब पाणी नाही नालीला.
हे पाणी कुठून येते तुम्ही काढा नाही याचा शोध, पाणीच नाही ना.
ज्या नालीला पाणी ते त्या नालीला खड्डा करा ना, ज्या नालीला पाणी नाही त्या नालीला काय तुम्ही बांधायला लागले.
हा, या नालीला. हा
होय शेळके.
काय ते आरोग्यासाठी धोकादायकच आहे ते.
हां हां.
आणि इथं ढोरं वासरं, खड्डा आहे, बरसातीमध्ये पाणी फुल असते.
लेकरं शाळेचे.
हा, कोणी जाईल मध्ये, याची जबाबदारी कोण घेईल?
नाही नाही, ते पहिला स्टेप आहे म्हणा, हे पहिली स्टेप आहे, याच्यानंतरच्या स्टेप 4 काहीतरी आहेत म्हणा.
हा,
हां
आतापर्यंत काम का झालं नाही? आता आम्हाला किती तकलीफ व्हायची.
हां, म्हणजे काम फास्ट गतीनं व्हाय असं तुमचं म्हणणं आहे.
काम होऊच नाही, खड्ड्याची जागा चुकीची आहे.
काम होऊच नाही आता आमचं म्हणणं आहे.
हां हां, इकडे समोर इकडे कोणी करतं
हे खड्डा आहे की नाही, तुम्ही इकडे द्या ना हो नाली, या होळात द्या ना. हा, इकडे द्या, कुठं इकडे द्या.
जागा आहे ना, जागा
असं आहे,
हा
खूप आहे ना, जागा नाही अशी काय,
असं इकडे द्यावं आहे की नाही?
हा, इकडे द्या तुम्ही.
म्हणजे इकडला तिकडं या 4-5
जागा नाही असं काय,
हा, पाणी
नालीचं जे कनेक्शन आहे ते तिकडे आहे समोर.
एका जागी
हा हा, सगळं तिकडे द्या.
हां, त्याच्यामुळं हां हां, एवढंच आहे म्हणणं तुमची इच्छा शासन दरबारी समजा.
एक तर माणसाला त्रास होईना.
आणि याच्यात जर काही जर
हां.
इकडे काहीच होईना, इकडे इकडे काही जाते पाणी.
एक मिनिट, एक मिनिट.
बरं बरं.
आणि याच्यात जर काही अनुचित प्रकार घडला इथं तर याचा सर्वस्व जबाबदार ग्रामसेवक आणि सरपंच आणि ग्रामपंचायत कार्यालय. आमच्या गल्लीतल्या एकही व्यक्ती किंवा अर्जदार हे राहणार नाही. सर्वस्व काही अनुचित इथं बांधकाम करले किंवा खड्ड्यात माणूस पडलं, जनावर पडला, काही जरी भांडणं जरी झाली तरी जबाबदार ग्रामपंचायत कार्यालय राहील.
ओके.
हां.
हां, या नालीला समजा पाणी आहे समजा.
पाणी आहे इथं.
हां.
आणि हे बघा हे.
श्री श्रीनिवासं श्रितपारिजातं विश्वस्मै नमः श्री श्रीनिवासं विष्णवे नमः श्री.
हेच आहे घनकचराचं व्यवस्थापन, जे तुम्हाला नालीसाठी म्हणजे पाणी तर साचालं, त्याच्यामुळे तुम्हाला हे त्रास व्हायला आहे की नाही?
त्रास झाला, चिंता.
हां, चला समोर चला आणि इथं बी पाणी साचालं समजा, आहे की नाही?
हे पाणी साचलेलं आहे इथं.
हां.
पाणी व्यवस्थित काढून द्यावा.
हां हां त्याच्यामुळं तो जो खड्डा आहे समजा, तुमचं म्हणणं आहे की समोर व्हावा कुठं आहे की नाही?
समोर व्हावा खड्डा. हां, खड्डा समोर व्हावा.
हां हां
इथं नको आमच्या घरासमोर चिंट व्हायला.
हां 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 असं तुमचं म्हणणं आहे, या पाण्यामुळं अडचण आहे.
पाण्यामुळं.
बरं, ठीक आहे.
बस.
या पाण्यामुळं काय तुम्हाला त्रास व्हायला तसं?
त्रास व्हायला लागला, बिमार पडायला लागलो आम्ही.
हां.
दवाखान्यात जाणं येणं जाणं येणं व्हायला लागले.
हां.
अति परेशानी व्हायला लागली, घाण सुटला आम्हाला.
काय या पाण्यामुळं?
या पाण्यामुळं.
हां.
चिंट जास्त आहे.
तिथं मच्छर लई व्हायला लागले.
हां.
त्याच्यामुळे आम्हाला लई त्रास व्हायला.
बरं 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 मग हे खड्डा कुठं व्हावा असं वाटतं तुम्हाला?
पलीकडे.
ते गावाच्या बाहेर.
गावाच्या बाहेर व्हावा.
हां.
या योजनाविषयी आम्ही इस्लापूर गावचे ग्रामविकास अधिकारी साहेब शंकर गर्दस्वार यांना घनकचरा व्यवस्थापन ही योजना, या योजनेअंतर्गत माहिती बी मागितली असता त्यांच्याजवळ नसल्यामुळे त्यांनी ती माहिती आम्हाला दिलेली नाही. त्याच्यामुळं खरोखरच ही माहिती कशी आहे आणि कशा पद्धतीची आहे, कशा प्रकारे ही योजना गावामध्ये आखली जाते आणि कशा प्रकारे या योजनेचा फायदा सर्व लोकांना होईल हे शासनाचं धोरण असते. परंतु शासनच जर पत्रकार लोकांना जर ती माहिती देत नसेल तर खरोखरच कुठंतरी समजण्याची शासनालाही गरज आहे. कारण जेव्हा योजना ही चालते, जेव्हा आखल्या जाते, तेव्हा पत्रकार लोकांना त्या जायमोक्यावर बोलून, नारळ फोडून किंवा कसल्याच प्रकारे कोणताच अधिकारी काही स्वरूपात बनवण्याची ही प्रथा झालेली दिसून येते. त्याच्यामुळं शासना आणि जनता या माध्यमातून पत्रकाराला जर बोलत नसेल आणि त्या पत्रकारांना त्या योजनेचं कशा प्रकारे सांगत नसेल, तर काहीतरी ताळमेळ घोळ आहे असाही अर्थ स्पष्टीकरणामध्ये येतो. ही जी योजना आहे, ही 42 लाखाची जी योजना, जे की ग्रामविकास अधिकारी साहेबांनी म्हटले की या योजना काही लोकांचा विरोध आहे, परंतु हा विरोध कशा प्रकारचा आहे हाही एक समजण्याचा हेतू होता. त्यामुळे मी प्रत्यक्षात त्या योजनेसंदर्भात जाऊन प्रत्यक्षात तेथील जनतेला मी विचारणा केली, ती योजना पाहिली, त्यामध्ये जनतेकडून अशा प्रतिक्रिया आणि असे उत्तर भेटले की या इस्लापूरमध्ये दोन जागी हीच योजना सुरू आहे. त्या जागीही जे की बापूराव पवार यांनी जे तक्रारदाते आहेत, यांनी हे प्रत्यक्षात त्यांना काय समस्या निर्माण होत आहे, त्यांनी सांगितले, आमचे या खड्ड्यामध्ये लेकरं पडल, पाणी भरून आहे, बेसरम उगवत आहे, या पाण्यामध्ये मच्छर, डास, वास या प्रकारचा या पाण्यामुळे दुर्गंधी पसरून आम्हाला याचा त्रास होऊन आरोग्य आमचं धोक्यात येत आहे. त्यानंतर दुसरी योजना, हीच योजना शाळेच्या अलीकड, जेणेकरून वार्ड क्रमांक 2 म्हणा, त्या जागी आहे, त्याही जागी खरोखरच पाण्याचे ढव साचलेले आहे. त्या पाण्यामध्ये अक्षरशः वासच वास येत आहे. परंतु या योजना ज्या गावाच्या शेवट किंवा गावाच्या जे नाल्याचा जे अवतीभोवती दोन तीन नाल्याचा जो आहे, त्या नाल्या पाण्याच्या स्वरूपाने या योजना करा पाहिजेत असं गावातल्या लोकांनी व्यक्त केली त्या भावना. आणि त्यामुळे गावातील लोकांचं म्हणणं आहे, या योजनेचं आम्ही स्वागतच करू, परंतु ही योजना ज्या जागी पाहिजे त्या जागी नसून ते वेगळ्याच जागी आहे आणि जेणेकरून या योजना सकस फायदा गावकऱ्यांना होणार नाही अशी ही भावना या लोकांनी व्यक्त केली. त्याच्यामुळे या आम्हाला योजनेला विरोध नाही असंही तक्रारदात्यानं व गावातील जनतेनं असे म्हटले. परंतु एकीकडे ग्रामविकास अधिकारी म्हणतात, या योजनेला जर कोणी व्यत्यय येत असेल, कोणी अडचण आणत असेल, आम्ही त्याच्यावर कारवाई करू किंवा गुन्हे दाखल करू कामात अडचण आणल्यामुळं. पण कामात अडचणीचा प्रश्न नसून हा योग्य जागी ही योग्य हेतूनी हा योजनेचा फायदा करावा किंवा योजनेचा लाभ व्हावा असं हे प्रत्येक लोकांची इच्छा व गावातील लोकांची इच्छा आहे. त्यामुळे वरिष्ठ स्थळावर वरिष्ठ अधिकारी, CO म्हणा, कलेक्टर म्हणा, जे या योजना आखणार आहेत, यांनी प्रत्यक्षात येऊन जनतेमध्ये बसून खरोखरच जनतेचं काय म्हणणं आहे हे लक्षात घेऊन परत त्या योजना ज्या जागी पाहिजे त्या जागी करणार का, किंवा ती योजना त्या जागी सकस प्रकारे होणार का, हे गावकरी लक्षात घेणार आहे. त्यामुळे खरोखरच शासन जनता या दोघातला जो पेच आहे, हे जोपर्यंत पेच सुटत नाही, तर हा आहे प्रश्नाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळं तक्रारदात्याची एकच म्हणणं आहे, या योजना आमचा कसलाच विरोध नाही, ही योजना ज्या जागी पाहिजे त्या जागी करण्यात यावं अशी विनंती आम्हाला शासनाच्या दरबारी आहे आणि हे शासनानं आमचं लक्षात घ्यावे असं तक्रारदात्याचं म्हणणं आहे आणि आमची अशी आशा आहे. आपण पाहत राहा JansevaNews. Like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद. एक से लेको लाख.